सोशल मीडियावर अनेक जुगाडाचे व्हिडिओ पाहायला मिळतात, ज्याला कशाचीच तोड नसते. जुगाडाचे व्हिडिओ लोकांना पाहायला सर्वाधिक आवडतात. तसे पाहता भारतात जुगाडू लोकांची कमी नाही, कारण भारतीय लोक एखादी गोष्ट नाही म्हणून रडत बसत नाहीत, उलट त्या गोष्टीचा पर्याय शोधून आपलं काम पूर्ण करतात आणि या पर्यायालाच आपण जुगाड असं म्हणतो. तुम्ही सर्वांनीच तुमच्या घरात पाण्याचा नळ बसवला असेल, याशिवाय पाण्याचा प्रवाह थांबवण्यासाठी कुलूपही बसवले असेल. हे कुलूप तुम्ही मुख्य पाईपमध्ये बसवले असेल, पण या व्हायरल व्हिडिओतील व्यक्ती तुमच्यापेक्षा दोन पावले पुढे गेला. या व्यक्तीने चक्क पाण्याच्या नळात चावी लावून कुलूप लावले आहे. आता जेव्हाही कुणाला नळातून पाणी काढायचे असेल तेव्हा त्याला आधी चावी लावावी लागेल आणि नंतर ती फिरवावी लागेल, तरच पाणी बाहेर येईल. यानंतर तुम्ही पुन्हा की चालू करून ते बंद करू शकता. या व्यक्तीचा हा जुगाड पाहिल्यानंतर अनेक लोकांनी त्याचं खूप कौतुकही केलं आहे.